नमस्कार, जोडी सासु सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज काय नवीन, तर आज आपण नवीन करणार आहोत हुलग्याची शेंगोळी. तर आता बघा ह्या घरच्या मिरच्या आहेत, आपल्या घरच्या झाडाच्या वाळवलेल्या, त्यामुळे त्याचा कलर थोडा फिक्का पडला आहे. आणि एक मी घेतल्यात मिरच्या आणि लसूण. तर एवढ्या मिरच्या आपल्याला लागणार नाही, काही लसणाची चटणी करण्यासाठी घेतल्यात म्हणून मी जास्ती घेतल्यात. आणि त्यासाठी आपल्याला लागणार ते एवढे शेंगदाणे. तर शेंगदाणेसुद्धा आपण मस्त असे खरपूस भाजून घेणार आहोत. आणि हो आता ह्या हुलग्याच्या शेंगोळ्याला काही ठिकाणी कुलीथ म्हणतात, तर आमच्याकडे त्याला हुलगे म्हणतात. तर आता तुमच्याकडे काय म्हणत असतील माहिती नाही, पण आमच्याकडे हुलगे म्हणतात. तर हे दळून आणलं आहे पीठ आणि हे बघा आता मी एवढं पीठ घेतलं आहे आणि आपण त्यामध्ये ती वाटलेली मिरची, लसूण घालून, लसूण जिरं आणि हिर लाल मिरची वाटली, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आपण आणि मीठ. हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण ते छानपैकी मळून घेणार आहेत. तर आपल्याकडं आलेत पाहुणे, तर माझ्या दोन नंदा आलेले आहेत आपल्याकडं, तर त्यांच्यासाठी मी करते हुलग्याची शेंगोळी. तर हे पहा कोथिंबीर टाकून घेतली आणि आता ते छान मस्त असं मळून घेते. तर ह्या माझ्या तीन नंबरच्या नंदुबाई आहेत आणि बारक्या पण आल्यात.
तर हे पीठ ना मळायचं, जास्त पातळ पण नाही आणि ज म्हणजे ते असं लांबलं नाही पाहिजे.
थोडीशी हळद टाकते आमची सुनबाई, त्यामध्ये.
तर थोडंसं असं चांगलं पुऱ्यांना जसं आपण मळतो ना याच पद्धतीने हे पीठ मळायला लागतं. आणि हे पीठ मळून एक अर्धा तास तरी ते भिजायला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला रश्श्याला फोडणी द्यायची. म्हणजे आपण फोडणी देऊन रस्सा करणार आहोत, त्याला ते फोडणी देऊन ते उकळायला ठेवणार आहे. तर बघा चुलीवरती मी पातेलं ठेवले, त्यामध्ये तेल टाकते आणि क याला काही जास्त लागत नाही, जिरे, मोहरी, हळद आणि क हुलग्याचं पीठ लागतं. म्हणजे ज्याचं आपण शेंगोळी करतो ना त्याच्याच पिठाचं पीठ कालवून त्यामध्ये टाकायचं असतं. तर बघा आता मी फोडणी देऊन घेते आणि आपण ते पीठ कालवून त्याच्यामध्ये आता पाणी टाकणार आहोत आपण. तर चला या बघा ही मी मिरची टाकली, आपण काही आधी वाटणामध्ये घातली, पिठामध्ये घातली आणि आता ही रशामध्ये घातली, कारण दोन्हीमध्ये पण मिरची म्हणल्यावरती ते खूप तिखट होईल म्हणून जरा मिरची जपूनच घालायची. आणि यामध्ये पण मीठ टाकायला लागतं रशामध्ये. आणि हे बघा एवढं मी हुलग्याचं पीठ घेतलं आहे ते कालवण्यासाठी, त्याला दाटसरपणा येण्यासाठी. तर एवढं पीठ मी
कालवून त्यामध्ये टाकते. आणि शेंगदाणेसुद्धा आपण छान असे पाट्यावरती बारीक करून घेतलेत. तर हे बघा कसं मस्त असतं, त्याला तरी येत नाही पण छान असं रंग येतो पिवळासा. आणि चला आता आपण थोडेसे शेंगदाणे ना बारीक करून घेऊ, त्याचे साल काढून घेऊ. पाट्यावरती एकदम मस्त साल काढता येते. अगदी गव्हाळ गव्हाळ शेंगदाणे भाजले आणि त्याची टरकलं बघा अशी लगेच निघून जातात. आणि बघा शेंगदाणे किती मस्त झालेत आणि अर्धालेच वाटायचे. तर मी ते शेंगदाणे अर्धाले वाटून घेतले आणि त्या रश्श्यामध्येच टाकलेत. आणि ह्याच्या रश्श्याला लगेच उकळी येते, कारण आपल्याला अजून आपले पूर्ण शेंगोळे करून घ्यायचे, सगळे संघच टाकायचे. मागं पुढं टाकलं की पहिले काही होतात आणि क काही राहतात मग कच्चे, त्यापेक्षा सगळे करून घेणार आणि नंतर आपण त्यामध्ये शेंगोळे टाकणार. तर बघा आपण हे करून घेतलेत. तर माझ्या दोन्ही नंदा करू लागतायत आणि मी पण करते. मी तिघीकडून तिघीजणी करून घेतोय. तर मस्त अशा आपल्या शेंगोळे झालेत. आणि पूर्वीला आमच्या सासूबाई अगदी हातावरतीच असे गोल वेढा घालायचे, एकदम तळहाता एवढा. पण आता आपल्याला काही तेवढा येत नाही, तर त्याच्यामुळे ना आम्ही आधी पाटावरती बारीक करून नंतर मग त्याचे वेढे घालतो. तर बघा अगदी जिलाबीसारखं वेढं झाले त्याचं. आणि आपली शेंगोळी एवढी झाली त्या पिठाची. आणि आता हे शेंगोळी आपण सगळी बरोबरच टाकणार आहोत त्याला पाण्यामध्ये, उकळीमध्ये. सगळ्याला चांगली उकळी आली आणि आता त्यामध्ये टाकणार आहोत.
शेंगोळे खायला ये.
तर बघा पाण्याला किती मस्त उकळी आली. तर असं एक एक करून सगळी सोडायची त्याच्यामध्ये. तर बघा एवढी झाली आपली शेंगोळी, छान झालीत अगदी मस्त. आणि ना या शेंगोळ्याचा जर रसा खाल्ला ना तर दुखण्याच्या माणसाचं दुखणं पळून जाईल, असं शेंगोळ्याचा रसा मस्त होतो. कारण त्यामध्ये ना फक्त लसूण, जिरी, लाल मिरची, हळद आणि क शेंगदाण्याचा कूट आणि हुलग्याचंच पीठ आहे, ह्याच्या पलीकडं काहीच नाही. खूपच मस्त लागतं, अगदीच अगदी भारी.
का शेंगोळे?
पूर्वीला ताप जर आला ना कुणाला तर त्यामध्ये त्याचं पिठाचं माडगं म्हणायचे त्याला, मीठ टाकून फक्त ते माडगं बनवायचे आणि ते द्यायचे, त्याचा आजार पळून जात होता. तर हे बघा आपली शेंगोळी अगदी तुकडं पडला नाही, काही नाही, एकदम अख्खे राहिलेत. मस्त असे शेंगोळे आपले तयार झालेत आणि आता बघा खाण्यासाठी तयार आहेत, चांगले शिजलेत अगदी मस्त.
राहू दे.
आणि बघा कसे झालेत.
हा.
आणि तुमच्याकडे कसे करतात? काही ठिकाणी नुसतं बांगडीसारखा वेडा करतात, पाहिलं आम्ही पण. काही ते आमच्याकडं हे असेच करतात. माझे तरी बारीक आहेत, पण आमच्या सासूबाई खूप मोठे मोठे करायच्या. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि जाता जाता एक छोटीशी कमेंट
आणि करायला विसरू नका, नक्की करा. धन्यवाद.